नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याची मऊ लुसलुशीत अशी खिचडी. त्यासाठी आपण असा साबुदाणा घेतला आहे. दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा मस्त. थोडे धुळीचे कण वगैरे असू शकतात, काही बघून घ्यायचं, काही कचरा वगैरे, आणि त्यात पाणी टाकायचं. साधारण अर्ध पेरं वरती येईल, म्हणजे साधारण एक सेंटीमीटर पाणी वरती येईल एवढं पाणी टाकायचं. आणि मी साधारण हा पाच ते सहा तास भिजवून घेतला आहे. हे बघा, आता साबुदाणाचे पाच तास झाले आहे, ते भिजून झालं आहे. आता आपण असं साबुदाण्याच्या खिचडीसाठी घेतला आहे. हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या आहे, बटाटे चिरून घेतले आहे आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे. आता आपण आपला साबुदाणा पाच तासानंतर कसा भिजला ते बघू. हे बघा, असा भिजला आहे, छान भिजला आहे, छान मोकळा मोकळा होतो आहे. मोकळा झालेला छान, पण आपला साबुदाण्याची खिचडी खूप कडक किंवा अशी कडक अशी नको लागायला, चावताना खूप चिवी नको व्हायला. हे बघा, साधारण मी दोन पळ्या तेल टाकलं आहे साबुदाण्याच्या खिचडीसाठी. आता सर्वात पहिल्यांदा मी बटाटे तळून घेते. हे बघा, असे बटाटे तळून घेते. साबुदाणा करताना शक्यतो जाड बुडाची कढई घ्यायची. मी जाड बुडाचीच घेतली आहे ट्रिपलेची, पण ती पण चिट चिकटते आहे. बहुतेक मला कढई बदलून घ्यावी लागणार. हे बघा, चिटकू राहिली. तर अर्धे आपले बटाटे शिजत आले आहे, तरी पण मी आता हे बघा छान शिजले आहे, तरी पण मी आता कढई बदलून घेणार आहे. बटाटे छान तळून घ्यायचे तेलामध्ये. बटाटे तळताना कुठेही मीठ वगैरे वापरायचं नाही, कारण नाहीतर मग ते फक्त बटाट्यांना लागतं आणि साबुदाण्याला लागत नाही. हे बघा, खूप चिटकते माझ्या कढईत, बटाटेच चिटकते, आता साबुदाणा किती चिटकेल.
हे बघा, छान बटाटे तळले.
त्यामुळे मी आता ही कढई बदलून घेणार आहे. हे तळलेले बटाटे आणि तेल मी आता दुसऱ्या कढईत काढून घेते. हे बघा, मी दुसरी कढई घेतली आहे, स्टीलचीच कढई घेतली आहे, पण जाड बुडाची घेतली आहे. बटाटे पण छान ब्राऊन झाले आहे. त्यात मी आता मिरच्या तळण्यासाठी टाकते. मिरच्या पण छान तळल्या आहे. आता आपण हा जो मोकळा करून घेतला साबुदाणा तो टाकणार आहोत. आणि हा शेंगदाण्याचा कूट आपण वाटीभर घेतला आहे, तो पण मिक्स करून घेणार आहोत. शेंगदाण्याचा कूट तुमच्या आवडीनुसार कितीही टाकू शकता तुम्ही. आणि मीठ टाकलं आहे एक चमचा. आता यासोबतच सगळं मिक्स करून घ्यायचं.
हे बघा, आता मस्त मिक्स करून घेते, हातात सांडशी घेते आणि सगळं मिक्स करून घेते. आणि त्यानंतर आपण साधारण पाच ते दहा मिनटं आपण ही साबुदाण्याची खिचडी शिजू देणार आहे. सगळी मिक्स करताना मी थोडा फ्लेम लो करून घेतली आहे सगळी मिक्स होईपर्यंत. आता थोडी मीडियम फ्लेम करायची आणि थोडी हलवून हलवून खिचडी शिजवून घ्यायची. हे बघा, छान अशी खिचडी शिजत आली आहे. खिचडी शिजताना शक्यतो मी झाकण नाही ठेवत, तुम्ही पण नका ठेवू, नाही तर अशी चिकट होऊन जाते खिचडी. ही बघा, छान आपली मोकळी खिचडी होते आणि कलर पण छान चेंज होतोय. ही बघा, अशी मधून मधून आपण दहा मिनटं खिचडी गॅसवर ठेवणार आहेत एकदम मंद, आणि मधून मधून ती हलवून घेणार आहे जेणेकरून ती कढईच्या तळाला चिटकायला नको. हे बघा, अशी आपली मस्त अशी मऊ लुसलुशीत आणि छान अशी खिचडी तयार झाली आहे. जास्त कडकही नाही, कडक जर खिचडी झाली तर चावायला खूप अशी चिवी चिवी होऊन जाते. ही एकदम मस्त अशी सॉफ्ट झाली आहे आणि कुठेही चिकटली नाही आहे. तर अशा प्रकारची मस्त अशी खिचडी तुम्ही पण बनवून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये मला पण सांगा कशी बनली ते. अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमचा एक लाईकमुळे मला जास्त उत्साह येतो नवीन नवीन रेसिपी शूट करण्याचा आणि तुमच्यासाठी नवीन नवीन रेसिपी शिकण्याचा. तर तुम्ही पण अशी साबुदाण्याची खिचडी बनवून बघा आणि सगळ्यांना खाऊ घाला, खात राहा आणि छान.